थोडे दिवस राहणार, थोडे दिवस मग.
Because लड़की वाले तो बोलेंगे कि लड़की लिव इन में थी.
मी सांगितलं ना, अयोग्य.
की मुलगीच अ, त्याच्यात काय अ, म्हणजे दोषी ठरते.
लिव्हिंगमध्ये राहणं योग्य नाही आहे.
सोसायटी में क्या उनकी इज्जत रहेगी?
घरातल्या लोकांशी बोलून एकत्र ठरवलं.
नाही, हे चुकीचंच आहे म्हणजे.
जसं आम्ही लग्न करून एकत्र राहतो तसंच योग्य आहे.
नमस्कार मंडळी, मी निकिता शिंदे, my mahanagar maniniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा विषय असणार आहे हा लिव्ह इन रिलेशनशिप. तर आजकाल पाहायला गेलं तर लिव्ह इन रिलेशनशिप हा चर्चेचा विषय बनलाय आणि आजकाल सगळीकडेच पाहायला गेलं तर कितीतरी लोक लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणं पसंत करतायत. पण लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणं कितपत योग्य आहे, त्यावर लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत, हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात.
मी सांगितलं ना, अयोग्य. हां.
असं का वाटतंय मॅम की लिव्ह इन अयोग्य?
नाही, काय ते for time being they set like that, हाँ, बहुत अच्छा लगता है. सर्टन टाइम के बाद ऑल डिपेंड्स उनके टॉक्स होने कहते हैं, अंडरस्टैंडिंग नहीं होती एकदम और अपने रिलेशन कर लेते हैं, फिर बाद में जब चले जाते हैं तो in society what they will call, society में क्या उनकी इज्जत रहेगी, ये बात है. So it's better to get marriage, whether it is in love marriage or it arrange marriage, it's both the better correct, but living relation is not at all good.
I don't mind live in also. As long as they're happy, they feel comfortable, it's good with us. It depends on every individual actually, you know.
For time being hundred वो तो मैं समझ
Yeah, long term, I don't know. Long term, I don't know. Because what happens if it breaks, you know, who suffers is the girl.
that that is only that is only.
It's the girl who suffers. Because लड़की वाले तो बोलेंगे कि लड़की live in में थी, we don't want her. The boy तो चलो कर लेगा दूसरी शादी. So it, that's what I feel. My opinion is that.
ह्या लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचा ट्रेंड आहे, म्हणजे लग्नाच्या आधी एकत्र राहतात, एकमेकाचे स्वभाव बघतात कसे योग्य आहेत की नाही, आणि त्यानंतर ठरवतात लग्न करायचं की नाही.
हं, हं.
तर काय वाटतं यावर?
नाही, त- त्याचं ते एक चुकीचं म्हणते, पण तू म्हणतेस ना तसं की मुलगीच अ, त्याच्यात काय अ, म्हणजे दोषी ठरते, असं नाहीये. एखादा मुलगाही चांगला असतो, पण जर मुलगी एखादी म्हणजे त्याच्या चांगल्या वागण्याचा जर गैरफायदा घेत असेल तर कदाचित अ, तिथं पण कुठेतरी चुकतं ना, असं वाटतं. तर मला असं वाटतं की त्यापेक्षा म्हणजे तुम्ही एकतर बोलून म्हणजे स- घरातल्या लोकांशी बोलून एकत्र ठरवलं अरेंज मॅरेज तर ते योग्य पद्धतीने, कारण अनुभवानुसार त्या लोकांना जास्त माहिती असते ना, असं माझं वैयक्तिक मत आहे.
नाही, हे चुकीचंच आहे म्हणजे हे राहणं हे म्हणजे असं नाही चांगलं, म्हणजे चुकीचंच आहे. आता पुढे पण आणखीन मग मुलं आपली दुसरी पुढे आहेत, ते पण म्हणजे सगळंच बदलून जाणार असं, म्हणजे वातावरणच बदलून जाणार, सगळीच जाणार, म्हणजे त्याचा गैरफायदा घेणार, थोडे दिवस राहणार, थोडे दिवस मग निघून जाणार. हे सगळंच चुकीचं आहे, म्हणजे हे कुठेतरी थांबवायला पाहिजे.
की लिव्ह इन मध्ये राहणं योग्य नाही वाटत मला.
अच्छा, लिव्हिंगमध्ये राहणं योग्य नाही आहे. जसं आम्ही लग्न करून एकत्र राहतो तसंच योग्य आहे.